आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी जो तो दिवसरात्र झटत असतो, मेहनत करत असतो. यासाठी अनेकजण लहान मोठा व्यवसाय करतात. छोटीशी टपरी, ठेला किंवा दुकान उभारतात आणि कमाई करतात. रस्त्यालगत आपला ठेला चालवणारी ही माणसं अगदी कष्टानं भर उन्हात उभे राहून आपला छोटासा कारभार चालवतात. पण काम सुरू होण्यापूर्वी जर एखाद्याचं भलं मोठं नुकसान झालं तर त्याचं खूप वाईट होतं. सध्या अशीच एक घटना एका पाणीपुरी विक्रेत्यासोबत झाली आहे. बातमी सविस्तर पाहूयात. त्या अगोदर व्ही न्यूज मराठी चॅनेल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला एक पाणीपुरी ठेला चालकाचं मोठं नुकसान झाल्याचं पाहायला मिळतंय. यात पाणीपुरीचा ठेलाच पूर्ण खाली कोसळल्याचं दिसतंय. पाणीपुरीला लागणारं साहित्य, सगळी भांडी, पुरीचं पाकिट, चटणी सगळं रस्त्यावर सांडलंय. या सगळ्या नुकसानात चालक सगळं सामान उचलतोय. आजूबाजूला माणसांची गर्दी जमा झाली, पण कोणीही त्याला मदत करायला पुढे आलं नाही. सोशल मीडियावर हा व्हिडिओ व्हायरल होताच अनेकांनी यावर आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. त्यातील एका युजरने कमेंट करत लिहिलं, हे ज्याने कोणी केलंय ते खूप चुकीचं आहे. अशी लोक गरिबांच्या पोटावर लात मारत आहेत. तर दुसऱ्याने बघण्याऐवजी त्याला मदत करा अशी कमेंट केली आहे. तर आणखी एकाने कमेंट करत लिहिलं, या कलयुगात कोणीही मदत करत नसून फक्त तमाशा बघत उभं राहिला आहे. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.